ही घटना आहे एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसची. एकतीस डिसेंबर हा दिवस सर्वांसाठी स्पेशल असतो. सर्वजण नवीन वर्षाचे स्वागत करायला उत्सुक असतात. सर्वीकडे पार्टी आणि आनंदाचा माहोल असतो. तसाच हा दिवस जान्हवीसाठी स्पेशल तर होताच, पण अजूनही खास होता, कारण याच दिवशी तिच्या वडिलांचा वाढदिवस असायचा. जान्हवी मित्रांबरोबर एकतीस डिसेंबरला न्यू इयर पार्टीला जाते, पण घरी परत येतच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता जान्हवीच्या घरी फोन येतो आणि सर्व बदलतं. पार्टीत हृदय पिरवटून टाकणारी घटना घडते. शरीरावर अठ्ठेचाळीस जखमा, डोकं, जबडा आणि बरगड्यांची हाडं तुटलेली. पार्टीत असं काय घडलं? जान्हवीची ही अशी अवस्था का आणि कोणी केली? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Omkar Adiwarekaar आणि तुम्ही पाहत आहात Omkar's Kanoon Katta. मुंबई खारला राहणारी jhanvi kukreja एकतीस डिसेंबरला वडिलांचा वाढदिवस असल्यामुळे घरात एक छोटी पार्टी ठेवते. पार्टीत तिचे मित्र, शेजारी आणि नातेवाईक येतात. पार्टीत तिच्या लहानपणापासूनचा खास मित्र श्री जोगधनकर आणि मैत्रीण दिया पडलकर पण असते. केक कटिंग सात वाजता होतो. जान्हवीचा अजून एक मित्र यश आहुजा, तोही त्याच्या राहत्या घरी खारमधल्या भगवती हाईट्समध्ये न्यू इयर पार्टी ठेवतो. पार्टीत जान्हवी, श्री, दिया मिळून पंधरा जण असतात. तशी पार्टी रात्री नऊ ते अकरा पर्यंतची होती. घरातील बर्थडे पार्टी संपवून जान्हवी, श्री आणि दिया बरोबर यशकडे पार्टीला निघतात. पण तिकडे गेल्यावर कळतं की पार्टीचं टायमिंग बदललाय. पार्टी रात्री अकरा वाजता सुरू होणार होती, म्हणून जान्हवी घरी येते आणि नंतर थोड्या वेळाने हे सर्व मित्र पार्टीला निघतात. त्यांच्या सोसायटीमधले अजून पाच जण पार्टीला जाणार होते, म्हणून जान्हवीला एवढ्या रात्री पार्टीला जायला घरातल्यांनी अडवलं नव्हतं. ते सर्व पार्टीला पोहोचतात. रात्री उशीर झाला म्हणून वडील जान्हवीला फोन करतात, पण तिचा फोन बंद लागतो. जान्हवीचं पार्टीला जाणं हे नवीन नव्हतं. ती वरचेवर रात्रीची पार्टीला जायची. रात्री उशीर झाला की मित्रमैत्रिणींच्या घरातच ती राहायची आणि सकाळी घरी यायची, म्हणून घरातल्यांना शंका येत नव्हती. ते बिनधास्त असतात. सकाळी जान्हवीच्या वडिलांना दियाच्या वडिलांचा फोन येतो. ते बोलतात, दिया आणि जान्हवीचा ॲक्सिडेंट झालाय आणि दिया हिंदुजा हॉस्पिटलमध्ये आणि जान्हवी भाभा हॉस्पिटलमध्ये भरती केली गेली आहेत. तुम्ही ताबडतोब खार पोलीस स्टेशनला जा. जान्हवीचे वडील त्यांना विचारतात की दोघांचं एकत्र ॲक्सिडेंट झालं तर दोघांना वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये कसं काय भरती केलंय आणि मला पोलीस स्टेशनला का बोलवलंय? पण ते बोलले, तुम्हाला पोलीस स्टेशनला सर्व काही कळेल.
जान्हवीचे वडील ताबडतोब खार पोलीस स्टेशनला येतात. तेव्हा त्यांना कळतं की त्यांची लाडकी लेक जान्हवी मेली होती. भगवती हाईट्सच्या पाचव्या मजल्यावरून पडून तिचा दुर्दैवी अंत झाला होता. पोलीस घटनास्थळी पोहोचतात. चौकशीला सुरुवात होते. चौकशीत त्यांना कळतं की श्री, जान्हवी आणि दिया यांच्यात जोरदार भांडण झालं होतं आणि त्या मारामारीत जान्हवीचा बिल्डिंगवरून पडून मृत्यू झालाय. पोलीस श्री आणि दियाला ताब्यात घेतात. पोलीस पार्टीत असलेल्या सर्वांची कसून चौकशी करतात. त्यात बऱ्याच गोष्टी समोर येतात. श्री हा फक्त मित्र नसून तो जान्हवीचा प्रियकर होता. न्यू इयर पार्टी सुरू झाल्यावर दोघं खूप जवळ येतात. श्री दियाबरोबर सुद्धा फ्लर्ट करत होता. हे जान्हवीला काय आवडत नव्हतं. त्या तिघांचं खूप मोठं भांडण झालं. ते तिघे एकमेकांना मारायला लागतात. तेव्हा श्री जान्हवीचं डोकं भिंतीला आपटतो आणि त्यात तिचा जीव जातो. ते दोघेही घाबरतात आणि जान्हवीला फरफटत दुसऱ्या मजल्यापर्यंत आणतात आणि तिकडूनच तिला खाली फेकून देतात. हा सर्व प्रकार पाचव्या मजल्यावर घडतो. पोलिसांना तिकडून जान्हवीची एक चप्पल आणि कानातील एक रिंग सापडते. दुसऱ्या मजल्यावर जान्हवीचे रक्त आणि केस सापडतात. पोलिसांच्या अंदाजानुसार पायऱ्यांवर लाईट आणि कॅमेरे नव्हते, म्हणून या गुन्ह्याचा कोणी I witness सापडला नाही. जान्हवीच्या मृतदेहाची तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी हे खुनाचे प्रकरण आहे असं सांगितलं. jhanvi kukreja हत्या प्रकरण हे लव्ह ट्रायंगल असल्याचा अंदाज पोलिसांना व्यक्त होतोय. पोलिसांनी श्री आणि दियाला ताब्यात घेतलं. बावीस वर्षीय श्री जोगदनकर या प्रकरणात मुख्य संशयित आहे. या दोन्ही आरोपींनी आपला गुन्हा अजूनही मान्य केला नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार ते पार्टीत नशेमध्ये होते, म्हणून त्यांना काहीच आठवत नाही. केस अजूनही कोर्टात चालू आहे. अंतिम निर्णय अजूनही लागला नाही. जिने मित्रांवर विश्वास ठेवला त्यांनीच तिचा दुर्दैवी अंत केला. तर तुम्हाला हे प्रकरण पाहून काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.